नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हिवाळ्यात हुरडा खूप जास्त प्रमाणात येतो आणि नेहमीच आपण हुरडा भाजून खातो, पण मी आज तुम्हाला हुरड्यापासून मस्त अशी भाजी बनवून दाखवणार आहे जी खूप चविष्ट लागते. चला तर बघूया. इथे एक वाटी हुरडा घेतला आहे. हा एक दिवस बाहेर होता म्हणून सुकल्यावानी वाटत आहे, तर याला मी पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. एकदम ताजा हुरडा आला की त्याला भिजवण्याची काहीही गरज नाही. तरी ते कोमट पाणी करून घेतलं आहे, त्यामध्ये हुरडा टाकून ठेवला आहे. याला अर्ध्या तासानंतर बघूया. इथे पाव वाटी वाटाणा घेतला आहे, एक गाजर, 2 कांदे, एक टोमॅटो व 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. हुरड्याला भिजवून अर्धा तास झाला आहे. हुरडा चांगला भिजला गेला आहे, तुम्ही बघू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये हा हुरडा टाकूया. मिक्सरचं झाकण लावून याला एकदा फिरवून घेऊया. आता झाकण उघडलं आहे. अशा प्रकारे याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडंसं हिंग टाकलं आहे. यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. याला मिक्स करून 1 ते 2 मिनटं परतून घेतला आहे. लगेच बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली आहे. आता याला मिक्स करून कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता कांद्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो, गाजर व वाटाणा. अजून 2 मिनटं याला असंच परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा ते पाऊण ग्लास पाणी. पाणी टाकल्यामुळे जे वाटाणे व गाजर आहे ते चांगले शिजले जातील व जे मसाले टाकू तेही जळणार नाही. यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा घरचा काळा मसाला, पाव चमचा हळद पावडर, पाऊण चमचा टाकला आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. याला मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घेणार आहोत. याला 4 ते 5 मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे व मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स केलं आहे, म्हणजे तळाशी ते करपणार नाही. आता यामध्ये टाकूया बारीक केलेला हुरडा. चांगलं मिक्स करून घेऊया. वाटाणा व गाजर चेक करून घ्यायचे आहे. ते शिजले नसेल तर त्यांना चांगलं शिजवून घ्या व पाणी आटलं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता अजून. तर झाकण ठेवून अजून 2-3 मिनटं याला चांगलं वाफेमध्ये शिजवून घेतलं आहे. अशा प्रकारे ते हुरड्याची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. वरून कोथिंबीर टाकली आहे, एकदम मस्त दिसत आहे ही भाजी. एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे हुरड्याची भाजी. कमेंट करून नक्की सांगा तुम्हीही करता का हुरड्याची भाजी. आता डेकोरेशनसाठी वरून भाजलेले तीळ टाकत आहे, ज्यामुळे खूप मस्त दिसतं हे. तयार आहे हुरड्याची भाजी, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.